आज युगपुरुष संत रविदास महाराज यांची आज जयंती निरा येथे मोठ्या उत्साहात साजरी. तेजश्री काकडे संरपच व राधा माने यांच्या हस्ते दीपधूप प्रज्वलन केले. राष्ट्रसंत चर्मकार समाज यांच्या वतीने रॅलीचे नियोजन केले. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन दाबा.
केलं जायला. तो एक नेहमी सांगतो की प्रत्येक महापुरुषाची, प्रत्येक संताची जयंती ही सर्व धर्मांनी, सर्व जातींनी एकत्र येऊन केली पाहिजे. तेव्हाच कुठंतरी आपण म्हणू शकतो की त्यांचा जो हेतू होता तो हेतू साध्य होईल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान आहे, हे संविधान सुद्धा त्याच आधारावर, कारण महापुरुषांचं असेल, संतांचे असेल, हे सगळे जे विचार असते ते विचार चालू होते समतेपासून. सगळ्यांचे सगळे समाज बरोबर घेऊन जाणे, वंचितांना त्यांचा अधिकार देणे, हाच सगळ्यात मूळ गाभा त्यामध्ये असतो. निश्चितपणे मी एक या ठिकाणी निश्चित सांगू शकतो की अलीकडच्या काळात जर संतांचा कुठला जर आपल्याला म्हणजे हे घ्यायचं असेल, बोध घ्यायचा असेल, तर जाती जातीमधले तेढ निर्माण व्हायला लागलेत. जे काही ठराविक लोक आहेत की जातीमध्ये तेढ निर्माण करून समाजामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि प्रत्येक जातीने, प्रत्येक धर्माने एकमेकाच्या सुखात आणि दुःखात सहभागी झालं पाहिजे. एवढंच या निश्चिती आपण या ठिकाणी सांगतो. पुनश्च एकदा सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त आपल्याला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो.
पंचंगा दो, पंचंगा दो, पंचंगा दो. श्री संत शिरोमणी महाराज की, श्री संत शिरोमणी महाराज की.
टोप्या घाला.
पुढे बघा बाई,
घालतो की टोपी.
साहेब नेते राहिले ना आमचे. फोटो फोटो साहेब. अध्यक्ष या.
या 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 भोसले सरकार या या या.
हा, दादा आले का पुढं? दादा पुढे या.
दादा पुढे पुढे दादा. पाठीमाग गाडी बघा.
थोडं खाली बसा की गुडघ्यावर, दोघं दोघं गुडघ्यावर बसा. येईल का बसा?
अवघड आहे, अवघड आहे. असंच काढा.